पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला, तुम्हाला समजून येईल. आणि वरती बघा श्री बनवलंय. तर मित्रांनो सर्वात आधी ना आपल्याला नेचर बेस वरती आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. तर बघा इथं हरणी वगैरे पाहायला मिळणार आहे. तर बघा हा मखर आहे ना पूर्ण फोटो फ्रेम पासून बनलाय आणि या मखरचं नाव आहे ना पी वन आहे. आणि मित्रांनो हा तीन फुटाचा आहे आणि याची प्राइस आहे ना पाच हजार पाचशे रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला ना दोन कलरच्या लाईटी पाहायला मिळणार, म्हणजे ब्लू कलर पालखी आसन तर पाहू शकता, लुक पाहू शकता. टू पॉईंट फाय इंच म्हणजे दोन फूट सहा इंचाचा आहे आणि याची प्राइस आहे ना पाच हजार पाचशे एक रुपये. आणि बघा श्री स्वामी समर्थांचा मखर पण आहे, छोट्या साईज मध्ये आहे, हा तीस इंचाचा आहे. हे बघा इथे. आणि बघा पालखी आसन दोन फुटाचा आहे, चोवीस इंच, तीन हजार आठशे रुपये त्याची प्राइस आहे. आणि पूर्ण लुक पाहू शकता. तर मित्रांनो बघा इथे ना आपल्याला अष्टविनायक मखर पण पाहायला मिळणार आहे. आणि बघा पाहू शकता किती सुंदर आहे. तर बघा इथे तुळशी वृंदावन आहे, दोन्ही बाजूला दोन आहे आणि बॅक साईडला आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि अष्टविनायक पाहायला मिळणार आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी ठाणे वेस्टला स्वामी कृपा डेकोरेटर्स या एक्झिबिशनला भेट द्यायला. इथे पाठी पाहू शकता बघा की सुंदर सुंदर मखर आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो इथे ना आपल्याला दोन फुटापासून ते पाच फुटापर्यंतचे मखर पाहायला मिळणार आहे, अगदी रिजनेबल प्राइस मध्ये. त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, मखरचे नाव वगैरे काय असणार आहे, किती फुटाची मूर्ती आपण त्यामध्ये स्थापन करू शकतो, याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला मग टाइम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आज कोणकोणते मखर पाहायला मिळणार आपल्याला. तर मित्रांनो बघा स्वामी कृपा डेकोरेटर इथे ना आपल्याला eco friendly Makar पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो हे ना मातोश्री हॉल आहे आणि हॉलच्या बरोबर समोर आहे ना तलावपाली आहे, जांभळी नाका आहे. तर ठाणे वेस्टला उतरले ना तुम्ही तर शेअर ऑटो रिक्षाने इझिली इथपर्यंत येऊ शकता किंवा दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे, तुम्ही चालत येऊ शकता. तर चला शॉपमध्ये जाऊन पाहूया आज कोणकोणते मखर पाहायला मिळणार आहे आणि त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे. आणि बघा एंट्री करताना आपल्याला बघा श्री स्वामी समर्थांचा मखर पाहायला मिळतो आणि मखर म्हणून बघा किती सुंदर आहे. तर मित्रांनो मेन म्हणजे त्याची प्राइस वगैरे आणि साईज वगैरे नाव वगैरे सर्व काही मेन्शन केले बघा. हा मखर बघा श्री स्वामी समर्थ आणि याची प्राइस बघा आठ हजार दोनशे एकावन्न रुपये. आणि बघा इथे ना साईड लोड पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता किती सुंदर आहे, कलर वगैरे पाहू शकता. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला, तुम्हाला समजून येईल. आणि वरती बघा श्री बनवलंय, पूर्ण लुक दाखवतो. तर मित्रांनो सर्वात आधी ना आपल्याला नेचर बेस वरती आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. तर बघा इथं हरणी वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो हा मखर बघा झाड असं आहे आणि याची प्राइस बघा चार हजार रुपये. आणि याला अडीच फुटाचा आहे, टू पॉईंट फाय फीट आहे मखर. आणि बघा झाडं वगैरे सूर्य वगैरे बनवलं, खूप भारी दिसतं मखर. पुन्हा लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे मखर. तर मित्रांनो या मखरामध्ये ना आपण दोन फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. बघा आणखी पुढे पण आहे ते पण दाखवतो बघा.
हे बघा हा मखर आहे ना पूर्ण फोटो फ्रेम पासून बनलाय आणि या मखरचं नाव आहे ना पी वन आहे. आणि मित्रांनो हा तीन फुटाचा आहे आणि याची प्राइस आहे ना पाच हजार पाचशे रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला ना दोन कलरच्या लाईटी पाहायला मिळणार, म्हणजे ब्लू कलर पिंक कलरच्या लाईट पाहायला मिळणार आहे. लुक पाहू शकता, खूप सुंदर मखर आहे. याच्यामध्ये आपण दीड फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. आणि बघा साईडचे लोड वगैरे पाहू शकतो, डायमंड वगैरे डायमंड वगैरे लावले, खूप भारी दिसतं. तर मित्रांनो बघा किती सुंदर मखर आहे, महालक्ष्मी मखर आहे. आणि बघा इथे ना दोन्ही साईडला आपल्याला त्रिशूल पाहायला मिळणार आहे, दोन्ही बाजूला आहे. आणि बघा इथे लक्ष्मी मातेची प्रतिकृती साकारलेली आहे. आणि बघा इथे आई लिहिलंय, खूप छान दिसतोय मखर. जसं बघा तुम्हाला जवळून दाखवतो. आणि मित्रांनो याची प्राइस आहे ना सहा हजार दोनशे रुपये आणि हा तीन फुटाचा आहे. प्राइस पण मेन्शन केलेली आहे. आणि मखर पण पाहू शकता बघा, पूर्ण फॉर्म पासून बनलाय. आणि तुम्ही नीट सांभाळून ठेवलं ना त्याला तर तुम्ही दोन ते तीन वर्ष त्याला इझिली वापरू शकता. आणि बघा आणखी पण आहे, हे बघा हा मखर आहे ना अडीच फुटाचा आहे. सध्या त्याची प्राइस त्याच्यावरती मेन्शन केलेली नाहीये. त्याच्यामध्ये आपण दोन फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. आणि बघा हा एक आहे पालखी आसन, पाहू शकता, लुक पाहू शकता, तीस इंचाचा आहे. आणि बघा या साईडला पण आहे. आणि याची प्राइस बघा तीन हजार दोनशे एकावन्न रुपये. आणि याच्यामध्ये बघा लाईट वगैरे पाहायला मिळणार आहे आपल्याला, खूप सुंदर लाईट्स आहे आणि कलर पण भारी आहे त्याचा. तर मित्रांनो बघा दोन फुटाचा आहे आणि याची प्राइस आहे ना तीन हजार दोनशे एकावन्न रुपये. आणि पी टू बघा अशा प्रकारे तीन फुटाचा आहे आपण. आणि बघा इथे ओम वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा ब्लू कलरची लाईट आहे. आणि बघा हे लोड वगैरे पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण दीड फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. थोडा हलकासा मोठा आहे त्याच्यापेक्षा, वरती फक्त ते टोक आहे थोडं एक्स्ट्रा आहे. आणि बघा हा एक P three two point five inch म्हणजे दोन फूट सहा इंचाचा आहे. आणि याची प्राइस आहे ना पाच हजार पाचशे एक रुपये. आणि बघा हे आसन बनवलंय, बघा भारी आहे आसन, पूर्ण आहे ना प्लायपासून बनवलेलं आहे. आणि बघा हे डायमंड वगैरे लावलं, खूप भारी दिसतंय. आणि बघा श्री स्वामी समर्थांचा मखर पण आहे, छोट्या साईज मध्ये आहे, हा तीस इंचाचा आहे. हे बघा इथे तुळस पाहायला मिळणार, दोन्ही साईडला दोन तुळस आहे. आणि मध्यभागी ना श्री स्वामी समर्थांची प्रतिकृती साकारली, अगदी भारी आहे. आणि बघा ब्रह्मांड नायक, आणि सर्वत्र बघा स्वामी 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 लिहिलंय, खूप भारी वाटतंय. आणि ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर खूप भारी दिसतंय, लाईट वगैरे पाहू शकता. आणि याची प्राइस आहे ना मित्रांनो तीन हजार आठशे एकावन्न रुपये. बघा बघा आणखी पण आहे. आणि बघा हा श्री गणेशाय नमः विष्णू आसन आहे, या मखरचं नाव आहे. आणि बघा दोन्ही साईडला आहे ना आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळणार आहे, पण वरती आहे ना फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे. तर माऊली, त्या बघा इथे तुळशी वृंदावन पाहायला मिळणार आहे, दोन बाजूला दोन आहे. मग लुक दाखवतो, मग तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे.
हा किती फुटाचा आहे? चाळीस इंच. म्हणजे चाळीस इंचाचा आहे. बघा आणखी पण आहे. हा मोठा साईज आहे, मंदिर आहे बघा, सिद्धी मंदिर. आणि याची प्राइस आहे ना पाच सहा हजार पाचशे रुपये. लुक पाहू शकता, एक नंबर आहे. आणि मित्रांनो बघा हे पण जगदंबा आसन. आणि मित्रांनो मखर आहे ना तीस इंचाचा आहे. आणि बघा आपण भारी दिसतोय. आणि प्रत्येकाला लाईट मिळणार आहे तुम्हाला. हे बघा लाईटीचं कनेक्शन करण्यासाठी अडॅप्टर दिलेला आहे. तर मित्रांनो बघा हा आहे ना श्री आसन आहे, पाहू शकता किती भारी आहे. आणि याची प्राइस बघा चार हजार रुपये. आणि बघा वक्रतुंड मखर हा चार हजार पाचशे रुपयाला आहे. हा अडीच फुटापर्यंत आहे. हा अडीच फुटाचा आहे ना. आणि बघा आणखी पुढे पण आहे. हे बघा सूर्य, मखरचं नाव आहे ना सूर्य आहे. हे बघा इथं. आणि याची प्राइस आहे ना चार हजार दोनशे रुपये असणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि बघा हे पण हा पालखी, मोदक, सूर्या, हे बघा पी फोर आहे. याची प्राइस आहे ना आठ हजार दोनशे एकावन्न रुपये असणार आहे. आणि मित्रा बघा हा पण ओम गणेशाय नमः. हे बघा. आणि आपण बघा एस फिफ्टी थ्री त्रिशूल वगैरे पाहू शकता. आणि हे सगळे डमरू बनवले बघा, हे सगळे डमरू आहे, त्रिशूल आहे, ओम आहे, खूप भारी दिसतंय. आणि मित्रांनो हा आहे ना चार फुटापर्यंतचा मखर आहे. त्याच्यामुळे तीन फुटापर्यंतची मूर्ती तुम्ही इझिली स्थापन करू शकता. बघा हे तर दाखवले ना, आणखी पण मखर आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. मूषक पण पाहू शकता, भारी दिसतंय. स्वामी समर्थांचा मखर आहे मोठ्या साईज मध्ये. हे बघा चाळीस इंचाचा आहे, तुम्हाला दाखवतो. आणि बघा याची प्राइस दाखवतो तुम्हाला काय असणार आहे. हा आहे ना चाळीस इंचाचा आहे आणि याची प्राइस आहे ना पाच हजार शंभर रुपये. आणि बघा बॉटम मध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि तुळशी वृंदावन आहे ना त्याच्यामध्ये पण लाईट्स आहे. आणि बॅक साईडला पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि बघा हा रोटेशन असेल, हे झुंबर आहे ना याचे फिरतात आहे. तर मित्रांनो या मखरचं नाव आहे ना पी एट आहे आणि तीन फूट सहा इंचाचा आहे. आणि याची प्राइस आहे ना आठ हजार पाचशे रुपये असणार आहे. आणि लोड वगैरे पाहू शकता आणि मजबूत आहे, पुन्हा प्लायपासून बनलेला आहे. आणि लोड वगैरे पाहू शकता, तर तुम्ही ऍडजस्ट करू शकता हे लोड. तर हे बघा याच्या प्रकारे आपण ऍडजस्ट पण करू शकतो त्याला. आणि पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल कशा प्रकारे तो मखर.
आणि बघा पालखी आसन दोन फुटात आहे, चोवीस इंच, तीन हजार आठशे रुपये त्याची प्राइस आहे. आणि पूर्ण लुक पाहू शकता. आणि मित्र बघा हा पण पालखी पी फाय या मखरचं नाव असणार आहे पालखी. हे बघा, पूर्ण लुक दाखवतो मी तुम्ही समजून येईल. आणि बघा हे पाळण्यासाठी ल-, साखळी पण बनवली. आणि बघा आसन आहे. आणि बघा हे पूर्ण आहे ना फोटो फ्रेम पासून बनलेलं आहे. फोटो फ्रेम असते ना बघा, हे फोटो फ्रेम पासून बनलेलं आहे. इको फ्रेंडली असणार आहे, म्हणजे तुम्ही मल्टिपल टाइम्स आहे ना त्याला यूज करू शकता. असे मखर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याची प्राइस बघा, याची, याचं नाव आहे ना पी फाय पालखी आहे आणि याची प्राइस आहे ना आठ हजार पाचशे रुपये. आणि बघा तीन फूट सहा इंचाचा आहे हा मखर. तर मित्र बघा हा एक आहे श्री गणेशाय नमः. ओके, भारी दिसतं मखर. लाईट्स वगैरे पाहू शकता आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता बघा. आणि बघा हे तुळशी वृंदावन टाईप बनवले आणि वरती ना फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे आणि दोन्ही साईडला. आणि याची प्राइस आहे ना सहा हजार आठशे पन्नास रुपये असणार आहे. बघा आणखी पुढे पण आहे, तो पण दाखवतो.
हे गणेश आहे. गणेश आहे.
गणेश आसन. तर मित्रांनो गणेश आसन आहे, सात हजार रुपये प्राइस आहे त्याची. आणि किती इंचाचं? तीन फुटाचं आहे ना, तीन फूट पाच, तर तीन फुटाचं आहे, किती सुंदर आहे. तर मित्रांनो हा एक बघा ग्लोबल मंदिर, या मंदिरचं नाव आहे. आणि पाहू शकता किती सुंदर मखर आहे. हा आहे ना अडीच फुटाचा आहे, टू पॉईंट फाय फीट आहे आणि याची प्राइस आहे ना पाच हजार दोनशे रुपये असणार. तुम्हाला जवळून दाखवतो, तुम्हाला समजेल बघा किती भारी पिलर वगैरे पाहू शकता आणि साईडला. आणि बघा हा एक पी इलेवन या मखरचं नाव आहे. लुक पाहू शकता बघा, वरती स्वस्तिक आहे आणि त्याच्यामध्ये मला लाईट पाहायला मिळणार आहे आपल्याला. आणि पिलर वगैरे पाहू शकता बघा. हा, हा पण आहे ना पूर्ण प्लायवूड पासून बनलेला आहे. आणि याची प्राइस बघा आठ हजार सातशे एकावन्न रुपये असणार आहे. तर मित्र बघा हा एक मखर राज गांधी या मखरचं नाव आहे. वेगळा आहे, मी पण आहे ना फर्स्ट टाइम बघतोय.
हो, युनिक आहे, वेगळं आहे.
हे बघ, हे भारी दिसतंय.
छान.
आणि बघा बॉटम मध्ये पण आपल्याला लाईट पाहायला.
सगळीकडे लाईट आहे, इथे आहे, या साईडला आहे, याच्यामध्ये हो, याच्या हो दिले.
अच्छा, बॅक साईडला पण असणार आहे. ओके, तर मित्र बघा कनेक्शन दिलंय सध्या त्यांनी, चालू नाही केलंय, आता कनेक्शन दिलेलं आहे त्याच्यामध्ये लाईटचं. पिलर मध्ये पण लाईट असणार आहे, बॅक साईडला पण लाईट असणार आहे.
छान वाटतं.
आणि बघा याची प्राइस आहे ना आठ हजार सातशे रुपये असणार आहे. हो, आता दाखवलं ना बघा आणखी पुढे पण आहे. हा पी टेन मखरचं नाव आहे आणि चार फुटाचा आहे. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला.
आणि याची प्राइस आहे ना आठ हजार पाचशे रुपये असणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये स्क्वेअर डिझाईनचे पिलर आहे आणि तुम्हाला तो दाखवला ना बघा हा समोरचा, त्याच्यामध्ये राऊंड शेपमध्ये पिलर आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा हा पण आहे, ओके, भारी दिसतोय. आणि मल्टी कलरचे लाईट्स यूज केले त्यामध्ये.
बघा,
गोल असं आहे चार फुटाचा. याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती स्थापन करू शकतो?
त्याच्यामध्ये तीन फुटापर्यंत
तीन फुटापर्यंत. ओके. तर मित्रांनो बघा इथे ना आपल्याला अष्टविनायक मखर पण पाहायला मिळणार आहे. आणि बघा पाहू शकता किती सुंदर आहे. तर बघा इथे तुळशी वृंदावन आहे, दोन्ही बाजूला दोन आहे आणि बॅक साईडला आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि अष्टविनायक पाहायला मिळणार आहे मेन म्हणजे. आणि पाहू शकता वरती ना सर्वात वरती त्रिशूल पण आहे आणि लाईट चालू केलं खूप भारी दिसतो बघा. तुम्हाला जवळून दाखवतो. आणि याची साईज आहे ना मित्रांनो चार फूट सहा इंच आहे आणि याची प्राइस आहे ना सहा हजार पाचशे रुपये असणार आहे. पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल कशा प्रकारे. पाच फुटाचा मखर आहे, बारा हजार रुपयाला आहे. आणि बघा इथे ना आपल्याला समया पाहायला मिळणार, दोन्ही साईडला दोन वेगवेगळ्या समया आहे.
समय आहे, पेटण्या समय आहे, चालू होणार.
अच्छा चालू होतात त्या, ओके. तर समय पण चालू होता बघा, कनेक्शन दिलेलं आहे, ते बघा फक्त चालू नाही केलंय. आणि बघा अष्टविनायक आहे ना त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि सेंटरमध्ये सरस्वती मातेचं चिन्ह बनवलंय. आणि डिझाईन वगैरे पाहू शकतो, खूप भारी आहे. बघा आणखी एक आहे, हा पण आहे ना मी फर्स्ट टाइम बघतो, खूप ठिकाणी फिरलोय पण हा मखर मला कुठेच बघायला मिळाला नाही. गरुड आसन मखरचं नाव आहे. दाखवतो. आणि कलर वगैरे पाहिजे बघा, हा कलर आणि लाईट वगैरे ना एक्युरेट मॅच होतात ते. आणि बघा इथं पिंक कलरच्या लाईट आहे आणि बॅक साईडला बघा ते ब्लॅकमध्ये आपल्याला ब्लू कलरची लाईट लावले ना खूप भारी दिसतंय. आणि गरुड पाहू शकता बघा, किती सुंदर बनवलंय. आणि वरती बघा श्री गणेशाय नमः लिहिलंय, ओम आहे. तर मित्र बघा डायमंड मखर आहे, श्री डायमंड मखर. आणि कलर वगैरे पाहू शकता किती भारी आहे. आणि सेंटरमध्ये ग्रास श्री आहे आणि लाईट वगैरे पाहू शकता बघा. आणि याची प्राइस आहे ना सहा हजार सातशे रुपये असणार आहे. आणि बघा हा श्री आसन आपण किती भारी दिसतोय. हे बघा हा आहे ना चाळीस इंचाचा असणार आहे, पाच हजार दोनशे रुपये प्राइस आहे त्याची. आणि बघा हा एकदंत मखर, लुक पाहू शकता किती भारी आहे. आणि हा सहा हजार पाचशे रुपयाला आहे. तर मित्रांनो मखर बघा चार फुटाचा आहे. तर बघा हे सगळे दाखवले नाही सर्व आहे ना चार फुटाचे. हा पण किती भारी दिसतो.
हे सर्व त्या- त्याच रेट आहे.
अच्छा एकाच साईजचे आहे ना, ओके. इथं बघा हा सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. श्री गणेशाय नमः. बघा न्यू मिरर असं नाही बघा आणि हा पण बघा मखर, मी पण फर्स्ट टाइम बघतोय. बघा महादेव असं, हे बघा दोन्ही साईडला आपल्याला नंदी पाहायला मिळणार आहे आणि शिवपिंड आहे आणि महादेवाची प्रतिकृती पण साकारली. आणि याची प्राइस आहे ना सहा हजार रुपये असणार आहे. आपण आहे ना चार फुटाचा आहे. आणि मित्र आपण बघा किती भारी दिसतं. आणि बघा हा एक, त्याच्यामध्ये आपल्याला अष्टविनायक पाहायला मिळणार आहे पिलरमध्ये. जवळून दाखवतो. तर फ्रंट साईडला पण लाईट्स असणार आहे ना याच्यामध्ये. ओके, तर मित्र बघा या फ्रंटचे पिलर आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. सध्या लाईट चालू केलेली नाहीये, त्यामुळं कनेक्शन वगैरे केलेलं आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता वायर वगैरे टॉपला पण आहे आणि बॉटमला पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. बघा पाहू शकतो. आणि अष्टविनायक पाहू शकतो बघा, तुम्हाला अष्टविनायक दाखवतो आणि दोन्ही पिलरमध्ये बघा हातात दाखवलं ना, आणखी एक आहे बघा किती भारी दिसतं. कलर कॉम्बिनेशन पाहू शकता मकर महालक्ष्मी. आणि बघा इथे आपल्याला समई पाहायला मिळणार आहे, दोन्ही बाजूला दोन समय आहे. आणि बघा त्याच्यामध्ये आपल्याला दिवे पाहायला मिळणार आहे. तर बघा इथे कनेक्शन करणं चालू आहे त्याच्यामध्ये.